नमस्कार विद्यार्थी मित्र, कालच्या तासामध्ये आपण महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठमध्ये सहकारी संस्थेमध्ये सभासदांच्या जे काही सभा आयोजित केले जात असतात किंवा बोलवले जात असतात, तर त्या सभांसंदर्भात आपण माहिती पाहत होतो. तर त्यामध्ये सभासदांचे जे काही सभांचे चार उपप्रकार निर्माण केलेले आहेत, तर त्यामध्ये पहिली जी काही सभा आहे, पहिली सर्वसाधारण सभा किंवा नियामक सभा, तर या सभेसंदर्भात सविस्तर अशा प्रकारची जी काही माहिती आहे, तर माहिती कालच्या तासामध्ये आपण पाहिलेली की पहिली सर्वसाधारण सभा म्हणजे काय, ही सभा केव्हा बोलावली जात असते, ही सभा बोलावण्याचा अधिकार कोणाला आहे आणि या सभेमध्ये कुठल्या प्रकारचं कामकाज पार पडलं जात असतं. तर या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती आपण या अगोदरच्या तासामध्ये पाहिलेली आहे. तर तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर सभासदांची जी काही दुसरी सभा सहकारी संस्थेमध्ये आयोजित केली जात असते, तर त्या सभेचं नाव आहे अधिमंडळाची वार्षिक सभा किंवा वार्षिक सभासदांची वार्षिक सर्वसाधारण सभा. म्हणजे सभासदांची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा सहकारी संस्थेमध्ये आयोजित केली जात असते किंवा बोलावली जात असते, तर ही सभा अत्यंत महत्त्वाची असते. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम पंच्याहत्तर पोटकलम साठ मध्ये या वार्षिक सर्वसाधारण सभेसंदर्भात तरतूद केलेली आहे. आपण पाहिलं की पहिली सर्वसाधारण सभा जी आहे तर त्या सभेसंदर्भात कलम एकोणसाठ मध्ये तरतूद केलेली आहे. तर वार्षिक सर्वसाधारण सभे संदर्भात महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम पंच्याहत्तर व पोटकलम साठ मध्ये त्या संदर्भातली जी काही तरतूद आहे तर ती तरतूद केलेली आहे. मग ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा असते तर प्रत्येक सहकारी संस्थेला ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर आपल्या आर्थिक वर्षातून एकदा ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ती सभा बोलावणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. म्हणजे कुठल्याही प्रकारची संस्था असो तर त्या संस्थेला काय करावं लागत असतं, तर प्रत्येक वर्षी म्हणजे आर्थिक वर्षातून किमान एकदा आपल्या सर्व सभासदांची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ती सभा बोलावावी लागत असते किंवा आयोजित करावी लागत असते. म्हणजे सभासदांच्या इतर ज्या काही सभा आहेत तर त्या सभा एक काही सभा एकच वेळा बोलवल्या जात असतात, काही सभा आवश्यक त्यावेळी बोलवता येत असतात, काही सभा बोलवण्याची आवश्यकताही भासत नाही. परंतु ही जी काही पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ही सभा मात्र काय करावं लागत असतं, प्रत्येक सहकारी संस्थेला आर्थिक वर्षातून एकदा बोलावणं बंधनकारक असतं किंवा सक्तीचं असतं.
मग ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर या सभेची जी काही व्याख्या आहे तर ती व्याख्या कश कशा प्रकारे केलेली आहे किंवा व्याख्यामध्ये काय सांगितलेलं आहे, ही सभा बोलवण्याचा अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे आणि ही जी काही सभा आहे तर ही सभा केव्हा बोलावली जात असते आणि या सभेमध्ये कुठल्या प्रकारचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज पार पडलं जात असतं. तर प्रत्येक सहकारी संस्थेचं जे काही आर्थिक वर्ष आहे तर ते आर्थिक वर्ष आपण पाहिलं की केव्हा सुरू होतं, एक एप्रिलला सुरू होतं आणि ते एकतीस मार्चला संपतं. मग संस्थेचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत सर्व सभासदांची जी काही सभा बोलावली जात असते किंवा आयोजित केली जात असते तर त्या सभेला काय म्हटलं जातं, वार्षिक सर्वसाधारण सभा असं म्हटलं जातं. तर सहकारी संस्थेचं आर्थिक वर्ष आपण पाहिलं की एकतीस मार्चला संपतं आणि त्यामुळं तीस सप्टेंबरच्या आत काय करावं लागत असतं, प्रत्येक सहकारी संस्थेला आपल्या सर्व सभासदांची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ती सभा आयोजित करावी लागत असते, बोलावी लागत असते. मग वार्षिक सर्वसाधारण सभा ही प्रत्येक वर्षी बोलावली जाते. त्या सभेमध्ये प्रत्येक वर्षी एका विशिष्ट प्रकारचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज पार पडलं जात असतं. मग ही वार्षिक सर्वसाधारण सभा सहकारी संस्थेमध्ये सर्वश्रेष्ठ सभा असते किंवा अत्यंत महत्त्वाची सभा असते. मग वार्षिक सर्वसाधारण सभा ही महत्त्वाची सभा का असते, तर या सभेमध्ये काय केलं जात असतं, संस्थेसंदर्भात अनेक महत्त्वाचे जे काही निर्णय आहेत तर ते निर्णय घेतले जात असतात. सहकारी संस्थेचं जे काही दैनंदिन कामकाज आहे तर ते कामकाज पार पडल्यानंतर संस्थेनं केलेले जे काही आर्थिक व्यवहार आहेत तर त्या आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये केल्या जात असतात. तर या केलेल्या आर्थिक व्यवहारांना आणि तयार केलेले जे काही हिशोब पत्रकं आहेत तर त्या पत्रकांना सर्व सभासदांची जी काही मान्यता आहे तर ती मान्यता आवश्यक असते. आणि वार्षिक सभेच्या माध्यमातून सर्व सभासद एकत्र येत असतात आणि एकत्र आल्यानंतर घेतलेले जे काही निर्णय आहेत तर त्या निर्णयाला म्हणजे संचालक मंडळानं घेतलेले निर्णय, सभासद सभेनं घेतलेले निर्णय आणि सहकारी संस्थेचे जे काही दैनंदिन कामकाज आहे तर ते कामकाज कशा पद्धतीनं पार पाडलेलं आहे तर या सर्व बाबीला कुठं मान्यता दिली जात असते तर या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्व सभासदांची मान्यता मिळवली जात असते किंवा दिली जात असते. जोपर्यंत सभासदाची त्याला मान्यता मिळत नाही, म्हणजे संस्थेनं केलेले जे काही व्यवहार आहे तर त्या व्यवहारांना सभासदाची मान्यता मिळत नाही तोपर्यंत व्यवहार खरोखरच संस्थेनं केलेले आहेत किंवा नाही, कायदेशीररित्या ते व्यवहार केलेले आहेत किंवा नाही याची खत-, याची खात्री पटत नाही. तेव्हा केलेल्या व्यवहारांना कायदेशीर मान्यता मिळावी यासाठी त्याला सभासदाची मान्यता आवश्यक असते आणि ती मान्यता कुठं आणि केव्हा मिळवली जात असते तर या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून सर्व सभासद एकत्र आल्यानंतर ही जी काही सभासदांची मान्यता आहे तर ती मान्यता मिळवली जात असते. मग संस्थेचं आर्थिक वर्ष एक एप्रिलला सुरू होतं आणि एकतीस मार्चला संपतं. आर्थिक वर्ष संपल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत आपल्या सहकारी संस्थेला आपल्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये कराव्या लागत असतात आणि आर्थिक वर्ष संपल्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आत काय करावं लागत असतं तर ही जी काही हिशोबाची पुस्तकं आहेत किंवा पत्रकं आहेत तर ही पत्रक किंवा ही पुस्तकं निबंधकाकडून किंवा त्यानं नियुक्त केलेला जो परिमाणित अंकेक्षक आहे तर त्या अंकेक्षकाकडून तपासून घेणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. का तर ही सर्व हिशोबाची जी काही पत्रकं आहेत तर ती पत्रकं काय करावी लागत असतात तर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांना पाहण्यासाठी ठेवावी लागत असतात. परंतु सभेमध्ये सभासदांना पाहण्यासाठी हिशोब पुस्तकं किंवा पत्रकं ठेवण्या अगोदर काय काय करावं लागत असतं तर या सर्व पत्रकांना कोणाची मान्यता मिळवावी लागत असते तर सर्व सभासदांची मान्यता मिळवावी लागत असते. आणि सभासदांची मान्यता मिळवण्यासाठी काय करावं लागत असतं, प्रथमतः निबंधकाकडून किंवा त्यांना नियुक्त केलेल्या अंकेक्षकाकडून ही हिशोब पुस्तकं किंवा ही हिशोब पत्रकं तपासून घेणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. मग या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर या सहकारी संस्थेचं काय केलं जात असतं, या ज्या काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये काय करावं लागत असतं तर सर्व सभासद एकत्र बोलावले जात असतात, आयोजित केले जात असतात, म्हणजे एकत्रित आणले जात असतात. तर आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत ही जी काही सभा आहे तर ही सभा बोलावी लागत असते किंवा आयोजित करावी लागत असते. आणि त्यासाठी या वार्षिक सर्वसाधारण सभेची काय करावी लागत असते, सूचना आणि कार्यक्रम पत्रिका तयार करावी लागत असते आणि ती सर्व सभासदांना, त्याचबरोबर निबंधकाला, त्याचबरोबर सहकारी संस्थांची हिशोब तपासणी करणारा जो काय अंकेक्षक किंवा लेखापरीक्षक आहे तर त्या लेखापरीक्षकाला किंवा अंकेक्षकाला ही जी काही संस्थे सभे सभेची जी काही सूचना आणि कार्यक्रम पत्रिका आहे तर ती सूचना आणि कार्यक्रम पत्रिका पाठवावी लागत असते. मग अंकेक्षकाला सूचना आणि कार्यक्रम पत्रिका का द्यावी लागत असते तर त्यामुळं अंकेक्षकाला सुद्धा वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे तर त्या सभेला उपस्थित राहता येत असतं. आणि सभेला उपस्थित का ठे राहायचं असतं तर या सभेमध्ये काय होत असतं तर अनेक वेळा काही सभासद सहकारी संस्थेच्या हिशोबासंदर्भात वेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न विचारत असतात. तेव्हा सभासदांना विचारलेले जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची बिनचूक समर्पक उत्तरं देता यावीत यासाठी अंकेक्षकाला काय करावं लागत असतं तर या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहावं लागत असतं, हजर राहावं लागत असतं. मग या सभेच्या माध्यमातून सभासद एकत्र आल्यानंतर काय करत असतात तर वर्षभर संस्थेनं केलेले जे व्यवहार आहेत तर त्या व्यवहारांना त्याचं बारकाईनं परीक्षण करत असतात, अवलोकन करत असतात आणि सर्व बाबींची खात्री पटल्यानंतर संबंधित व्यवहारांना मान्यता देण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य या सभेमध्ये पार पाडलं जात असतं. म्हणजे एकंदरीत सहकारी संस्थेचे काही ध्येय धोरणं आहेत तर ती ध्येय धोरणं निश्चित करण्याचं कामकाज या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पार पाडलं जात असतं. त्यानंतर संस्थेसंदर्भात जे काही वेगळे निर्णय आहेत तर ते निर्णय घेण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सुद्धा या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पार पाडलं जात असतं. तर अशा पद्धतीनं सहकारी संस्थेमध्ये ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ही सभा अत्यंत महत्त्वाची सभा असते. प्रत्येक संस्थेला आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याच्या आत आपल्या सर्व सभासदांची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ती सभा बोलवावी लागत असते किंवा आयोजित करावी लागत असते. तर ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ही सभा बोलवल्यानंतर त्या सभेमध्ये वेगळ्या प्रकारचं जे काही ठराविक स्वरूपाचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज प्रत्येक वर्षी पार पाडावं लागत असतं किंवा पार पाडलं जात असतं. मग ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ही सभा सहकारी संस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाची सभा आहे. मग ही सभा बोलवण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर सभा महत्त्वाची असल्यामुळं जबाबदार अधिकाऱ्यांना ही सभा बोलावी अशा प्रकारची जी काही तरतूद आहे तर ती तरतूद कायद्यामध्ये केलेली आहे. आणि म्हणून सहकारी संस्थेमध्ये अध्यक्षाखालोखाल जबाबदार अधिकारी कोण असतो तर सचिव असतो. आणि म्हणून वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे तर ती सभा बोलावण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर त्या सहकारी संस्थेच्या सचिवाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. मग सचिव काय करत असतो आर्थिक वर्ष संपल्यानंतर पहिल्या म्हणजे सहा महिन्याच्या आत काय करत असतो तर सर्व सभासदांची जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर ती सभा तो आयोजित करत असतो किंवा बोलावत असतो. तर अशा पद्धतीनं ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे काय, त्यानंतर ही वार्षिक स सर्वसाधारण सभा केव्हा बोलवावी लागत असते तर आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिन्याचा बोलवावी लागत असते. ही सभा बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे तर सहकारी संस्थेमध्ये सचिव हा महत्त्वाचा अधिकारी आहे आणि म्हणून वार्षिक सर्वसाधारण सभा ही महत्त्वाची सभा असल्यामुळं ती सभा बोलवण्याचा जो अधिकार आहे तर तो अधिकार कायद्यानं कोणाला प्राप्त करून दिलेला आहे तर या सचिवाला किंवा चिटणीसाला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. मग ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर या सभेमध्ये कुठल्या प्रकारचं कामकाज पार पडलं जात असतं तर पहिलं कामकाज या सभेमध्ये पार पडलं जात असतं अध्यक्षाची निवड करणे. मग आपण कालच्या सभेमध्ये पाहिलं की या त्या पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा सभेसाठी अध्यक्षाची निवड करण्याचं कामकाज सर सर्वात प्रथमतः पार पडलं जात असतं. तर वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा सर्वात पहिलं महत्त्वाचं कामकाज कोणतं पार पडलं जात असतं तर सर्व सभासदांची म्हणजे ही काही जी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली जात असते किंवा बोलावली जात असते तर या सभे ही सभा वैध ठरावी, या सभेमध्ये झालेलं कामकाज वैध ठरावं, सभेवर नियंत्रण राहावं, सभेचं कामकाज सुरळीतपणे पार पडलं जावं यासाठी सभेला अध्यक्षाची आवश्यकता असते. आणि त्या अध्यक्षाची निवड करण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज या प वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पार पडलं जात असतं. मग हे सहकारी संस्थेमध्ये ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा बोलावली जात असते, मग वार्षिक सर्वसाधारण सभा असो, इतर कार्यक्रम असो, इतर कुठल्याही प्रकारची सभा असो, प्रत्येक सभेला आणि प्रत्येक कार्यक्रमाला कोणाची आवश्यकता असते किंवा गरज असते, तर अध्यक्षाची आवश्यकता किंवा गरज असते. आणि म्हणून या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कामकाज कोणतं पार पाडलं जात असतं, तर सभेसाठी अध्यक्षाची निवड करण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज पार पाडलं जात असतं. त्यानंतर पुढचं कामकाज या सभेमध्ये कुठलं पार पाडलं जात असतं, तर मागील सभेचं इतिवृत्त किंवा सभावृत्तांत वाचून कायम करणे. तर ही जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर या सभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर दुसरं कामकाज या सभेमध्ये कुठलं पार पडलं जात असतं, तर गेल्या वर्षी जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा सहकारी संस्थेमध्ये आयोजित केली होती त्या सभेमध्ये जे विषय चर्चेले गेले होते आणि त्या संदर्भातले जे काही निर्णय घेतले गेले होते तर त्या संदर्भात काय केलं जात असतं किंवा करावं लागत असतं, तर एक इतिवृत्त पुस्तक किंवा सभावृत्तांत पुस्तक तयार करावं लागत असतं. मग सभेमध्ये झालेली जी काही चर्चा आहे, ज्यावेळेस सभेचं कामकाज चालू असतं त्यावेळेस काय करत असतो सचिव, सभेमध्ये झालेली किंवा होणारी जी काही चर्चा आहे तर त्या चर्चेची तो कच्ची टिपणं घेत असतो आणि सभा संपल्यानंतर एक महिन्याच्या आत सभेचं इतिवृत्त किंवा सभावृत्तांत तो लिहून काढत असतो. आणि हा जो काही इति सभावृत्तांत किंवा इतिवृत्त असतं तर ते सभावृत्तांत किंवा इतिवृत्त काय करावं लागत असतं, तर सहकारी संस्थेला ते व्यवस्थितरित्या जतन करून ठेवावं लागत असतं. आणि ज्यावेळेस भविष्यात कुठं त्याची आवश्यकता भासेल, समजा एखादा प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट असेल तर न्यायालयामध्ये हे जे काही म्हणजे सहकारी संस्थेचं जे काही इतिवृत्त किंवा सभावृत्तांत आहे तर त्या इतिवृत्ताचा किंवा सभावृत्तांताचा पुरावा म्हणून उपयोग होत असतो. की कोणत्या सभेमध्ये कुठले विषय चर्चेले गेले, कुठल्या प्रकारचा निर्णय घेतला गेला याची नोंद कशामध्ये असते, तर या इतिवृत्तामध्ये किंवा सभावृत्तांतामध्ये असते. आणि म्हणून प्रत्येक सहकारी संस्थेला काय करावं लागत असतं, तर आपली जी काही वार्षिक सर्वसाधारण सभा आहे तर त्या सभेमध्ये सभेचं जे काही इतिवृत्त, मागील सभेचं जे काही इतिवृत्त आहे किंवा सभावृत्तांत आहे त्याला पुढील वर्षी होणारी जी काही सभा आहे तर त्या सभेमध्ये सर्व सभासदांची मान्यता मिळवावी लागत असते. कारण अनेक वेळा असं होण्याची शक्यता असते की सभेमध्ये वेगळे विषय चर्चिले जात असतात आणि सभेचं जे इतिवृत्त आहे तर ते इतिवृत्त लिहिताना वेगळेच विषय त्या इतिवृत्तामध्ये नोंदवलेले असतात. म्हणजे संस्थेमध्ये वेगळ्या विषयावर चर्चा करून वेगळे निर्णय घेतले जात असतात, परंतु प्रत्यक्षात काही वेळा केलेला गैरप्रकार लपवण्यासाठी किंवा गैरव्यवहार लपवण्यासाठी काय केलं जात असतं, तर दुसरेच व्यवहार या इतिवृत्त पुस्तकामध्ये नोंदवले जात असतात. तेव्हा हे घडू नये यासाठी काय केलं जात असतं, तर स-, मागील सभेचं जे काही इतिवृत्त सचिवानं लिहिलेलं आहे तर ते पुढील वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मांडलं जात असतं आणि मग सर्व सभासद त्यावर बारकाईनं त्याचं परीक्षण करत असतात, अवलोकन करत असतात, त्यावर विचारविनिमय करत असतात, चर्चा करत असतात आणि सर्व बाबी योग्य वाटल्यानंतर संबंधित सहकारी संस्थेनं तयार केलेलं जे काही इतिवृत्त आहे किंवा सभावृत्तांत आहे तर त्याला सर्व सभासदांची मान्यता मिळवावी लागत असते. तर ती मान्यता मिळवण्याचं कामकाजसुद्धा या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पार पडलं जात असतं. त्यानंतर रिक्त संचालकाच्या जागी नवीन संचालकाची निवड करणे किंवा नियुक्ती करणे. सहकारी संस्थेचा दैनंदिन कारभार पाहण्यासाठी सर्व सभासद काय करत असतात, आपल्यामधून एक प्रतिनिधींचा समूह निवडून देत असतात. आणि हा प्रतिनिधींचा समूह म्हणजे कोण असतं, संचालक मंडळ असतं. आणि ज्यावेळेस सहकारी संस्थेचं दैनंदिन कामकाज पार पाडलं जात असतं तर ते दैनंदिन कामकाज सुरळीतपणे कशा पद्धतीनं पार पडलं जाईल तर या दृष्टिकोनातून त्याच्यावर कोणाचं तरी नियंत्रण असणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि ते नियंत्रण ठेवण्यासाठी संस्थेचं दैनंदिन कामकाज नियमाला अनुसरून किंवा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी काय केलं जात असतं तर सहकारी संस्थेमध्ये सर्व सभासदांमधून एक संचालक मंडळ किंवा एक प्रतिनिधी मंडळ निवडलं जात असतं. मग हे निवडलेलं जे काही संचालक मंडळ किंवा प्रतिनिधी मंडळ आहे किंवा व्यवस्थापन समिती आहे तर ती काय करत असते, सहकारी संस्थेच्या कारभारावर नियंत्रण ठेवत असतं. संस्थेची दैनंदिन कामं जे आहेत तर ती कामं अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांकडून पार पाडून घेत असतं. तर यासाठी काय केलं जात असतं तर संचालक मंडळाची निवड केली जात असते. म्हणजे संस्थेचं व्यवस्थापन किंवा दैनंदिन कामकाज सुरळीतपणे चालवण्यासाठी सर्व सभासद आपल्यामधून एक संचालक मंडळ किंवा प्रतिनिधी मंडळ निवडून देत असतात. आणि हे प्रतिनिधी मंडळाची निवड केल्यानंतर दुर्दैवानं एखाद्या संचालकाचा मृत्यू झाला किंवा एखादा संचालक संस्थेचं कार्यक्षेत्र सोडून गेला, त्यामुळे त्याचं सभासदत्व सदस्यत्व रद्द करण्यात आलं, तर अशा वेगळ्या कारणामुळे रिक्त झालेली जी काही संचालक सदस्यपदं आहेत तर त्या सदस्यांच्या जागी नवीन संचालकाची निवड किंवा नियुक्ती करण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पार पाडलं जात असतं. त्यानंतर पुढचं कामकाज आहे हिशोब पत्रकांना मान्यता देणे. संस्थेचं आर्थिक वर्ष एक एप्रिलला सुरू होते, एकतीस मार्च संपतं. या आर्थिक वर्षामध्ये सहकारी संस्था विविध आर्थिक व्यवहार करत असते आणि संस्थेनं केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर ते सहकार कायद्याला अनुसरून केलेले आहेत का, पोट नियमाला अनुसरून केलेले आहेत का, सभासदाच्या हिताला अनुसरून केलेले आहेत का, तर हे जाणून घेण्यासाठी किंवा हे जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी काय करणं आवश्यक असतं, तर संस्थेनं केलेले जे काही सर्व आर्थिक व्यवहार आहेत तर त्या आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये ठेवणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. मग संस्थेमध्ये तयार कुठल्या प्रकारची हिशोब पुस्तकं किंवा पत्रकं तयार केली जात असतात तर रोख किर्द, सर्वसाधारण खतावणी, पोट खतावणी, तिरीज पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक, ही सर्व हिशोबाची जी काही पत्रकं आहेत तर ती पत्रकं तयार करावी लागत असतात. आणि सहकारी संस्थेमध्ये ही जी काही हिशोबाची पत्रकं आहेत तर ती पत्रकं तयार करण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज कोणाला पार पाडावं लागत असतं तर सचिवाला किंवा चिटणीसाला ते कामकाज पार पाडावं लागत असतं.
वर्षभर केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर त्या आर्थिक व्यवहाराच्या नोंदी सचिव किंवा चिटणीस काय करत असतो, या हिशोब पत्रकांमध्ये नोंदवित असतो. मग तयार केलेली जी काही हिशोबाची पत्रकं आहेत तर ती पत्रकं शास्त्रशुद्ध पद्धतीनं तयार केलेली आहेत किंवा नाही, ती पत्रकं विधिग्राह्य आहेत किंवा नाही, त्यामध्ये जे नो व्यवहार नोंदवलेले आहेत तर ते व्यवहार वास्तवात सहकारी संस्थेनं केलेले आहेत किंवा नाही, तर अशा विविध बाबींची जी आहे खात्री आहे तर ती खात्री करून घेणं आवश्यक असतं, महत्त्वाचं असतं. आणि म्हणून ही सर्व हिशोबाची जी काही पत्रकं आहेत तर ती पत्रकं काय केली जात असतात, तर सहकारी संस्थेमध्ये ज्यावेळेस वार्षिक सर्वसाधारण सभा बोलावली जात असते किंवा आयोजित केली जात असते तर त्या सभेच्या माध्यमातून सभासद एकत्र आल्यानंतर सर्व सभासदांची या हिशोबपत्रकांना मान्यता मिळवण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज पार पाडलं जात असतं किंवा पार पाडावं लागत असतं. जोपर्यंत या हिशोबपत्रकांना सभासदाची मान्यता मिळत नाही तोपर्यंत हिशोबपत्रक विधिग्राह्य ठरत नाहीत, संस्थेनं केलेले जे काही व्यवहार आहेत तर ते व्यवहार कायदेशीर ठरत नाहीत. तेव्हा सभेमध्ये ही जी काही हिशोबाची पुस्तकं किंवा पत्रकं आहेत तर ती पत्रकं ठेवली जात असतात. तर ठेवण्यापाठीमागं हाच उद्देश असतो की संस्थेनं केलेले सर्व आर्थिक व्यवहार हे विधिग्राह्य आहेत, कायदेशीर आहेत, त्याला सर्व सभासदांची संमती मिळाली आहे. आणि म्हणूनच या सहकारी संस्था ज्या आहेत तर त्या संस्थांना काय करावं लागत असतं तर अशी वेगळ्या प्रकारची हिशोब पत्रकं तयार करावी लागत असतात आणि त्या पत्रकांना या वार्षिक सभेच्या माध्यमातून सर्व सभासद एकत्र आल्यानंतर त्या हिशोबपत्रकांना सभासदांची जी काही मान्यता आहे तर ती मान्यता मिळवण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज पार पडावं लागत असतं. म्हणजे गेल्या आर्थिक वर्षामध्ये सहकारी संस्थेनं केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत आणि त्या आर्थिक व्यवहारांच्या ज्या नोंदी हिशोब पुस्तकांमध्ये ठेवलेल्या आहेत तर त्या हिशोब पुस्तकांना मान्यता, सर्व सभासदांची मान्यता मिळवण्याचं जे काही कामकाज आहे तर ते कामकाज कोणाला पार पाडावं लागत असतं तर या सर्व सभासदांना मान्यता देण्याचं कामकाज पार पाडावं लागत असतं. आणि ती केव्हा तर या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्येच हे कामकाज पार पाडलं जात असतं.